नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. आपण पाहणार आहोत एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर सप्टेंबर महिन्यातील पूर्ण चालू घडामोडी, CurrentAffairs. आतापर्यंत आपण आपल्या अशा माहिती देणाऱ्या अभ्यासमय चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा Abhijat Marathi. आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस त्या भारतीय संस्थेला मिळालेला आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो एज्युकेट गर्ल्स. आता एज्युकेट गर्ल्स ही काय संस्था आहे, कुठली संस्था आहे, याच्याबद्दल थोडी माहिती आपल्याला आपण घेऊयात. एज्युकेट गर्ल्स याच्याबद्दल आपण थोडी माहिती या संस्थेबद्दल पाहूयात. Foundation to Educate Girls Global F E G G अशी या नावाची संस्था ती आहे. एज्युकेट गर्ल्स ही एक नफा अशी संस्था आहे. स्थापना याची झालेली आहे दोन हजार सातमध्ये. मुख्यालय याचं आहे मुंबई येथे. संस्थापक आहेत सफिना हुसेन. हा सन्मान मिळवणारी ही परती पहिली भारतीय संस्था आहे. भारतातील चार राज्य, तीस हजार गावात या काम करतात. राजस्थानमधील पाली जिल्ह्यातील पन्नास शाळेमध्ये प्रारंभिक चाचणी प्रकल्प यांनी राबवलेला आहे. उद्दिष्ट आहे दोन हजार पस्तीसपर्यंत एकत्रितपणे एक कोटी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची उपलब्धता आणि गुणवत्ता सुधारणे. आता यांनी या ठिकाणी सफिना हुसेन यांचं यांचं नाव लिहिलं आहे. पाहूया सफिना हुसेन कोण आहेत. एज्युकेट गर्ल्सच्या या संस्थेच्या संस्थापक आहेत. यांचा जन्म दिल्ली येथे एकवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर साली झाला. हुसेन या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या माजी विद्यार्थी आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीसमध्ये सॅन फ्रान्सिस्कोमध्ये चाइल्ड फॅमिली हेल्थ इंटरनॅशनल कार्यकारी संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. London School of Economics and Political Science L S E कडून मानद डॉक्टरेट पदवी त्यांना मिळालेली आहे. दोन हजार तेवीस वाईज पुरस्कार विजेती म्हणून सन्मानित होणारी पहिली भारतीय महिला त्या बनलेल्या आहेत. नीती आयोग महिला परिवर्तन भारत पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. U S A I D may Millennium Alliance पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. एम आय टीचा Learning for Girls and Women Challenge हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. जागतिक bank India development market place पुरस्कारही त्या सन्मानित आहेत. आता रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार फक्त एकालाच दिला जातो का, तर असं नाही. दोन हजार पंचवीसमध्ये दरवर्षी एकतीस मेला हा पुरस्कार दिला जातो. हा तीन जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एज्युकेट ग भारत या संस्थेला ग्रामीण मुलीच्या शिक्षणासाठी हा पुरस्कार दिला गेला. शहीना अली मालदीवची ही एक संस्था आहे. पर्यावरण संरक्षणासाठी काम कर कार्यरत असण्यासाठी या भगिनी होत्या. शहीदा शहीना अली यांना पुरस्कार देण्यात आला. फ्ले फ्लेवियानो अँटोनियो एल विनायोला फिलिपिन्स या सामाजिक योगदानासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आला. एकमेव संस्था जी होती ती एज्युकेट गर्ल्स ही संस्था होती, त्याला हा पुरस्कार देण्यात आला. आता ही रॅमन मॅगसेसे हा अवॉर्ड काय आहे याच्याबद्दल थोडी माहिती आपण पाहूया. घोषणा फिलिपाईन्सच्या माजी राष्ट्राध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त झाली. पुरस्कार प्रदान समारंभ सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मनिला येथील मेट्रोपॉलिटन थिएटरमध्ये होणार आहे.
रॅमन मॅगसेसे पुरस्कार काय आहे याच्याबद्दल थोडी माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. आशियातील सर्वोच्च पुरस्कार आहे. सुरुवात याची एकोणीसशे सत्तावन्नपासून रॉकफेलर ब्रदर्स फंड आणि फिलिपाईन्स सरकारच्या सहमतीने हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराची घोषणा दरवर्षी एकतीस ऑगस्टला घोषणा होते. फिलिपाईन्सच्या सातव्या राष्ट्राध्यक्षाच्या जयंतीनिमित्त याची घोषणा होते. आतापर्यंत पुरस्कार अशा तीनशे त्रेपन्न उत्कृष्ट व्यक्ती आणि संस्थांना दिले प्रदान करण्यात आलेला आहे. रमन मॅगसेसे पुरस्कारामध्ये पदक आणि प्रमाणपत्र याचा समावेश असतो. याच्याबद्दल याची माहिती पाहिली. पाहूयात पुढचा प्रश्न आपण लागली स्क्रीनवरती घेऊन येत आहे. पंचवीसवी शांघाय सहकारी संघटना एस सी ओ परिषद ही कुठे होत आहे? तर ही होत आहे चीनमधील तियानजिन या ठिकाणी होणार आहे. पंचवीसवी ही शांघाय सहकारी संस्था जी आहे, ती शांघाय संस्था काय आहे याच्याबद्दल आपण एस सी ओ याच्याबद्दल आपण थोडी माहिती पाहूयात. तर एस सी ओ ही जी आहे ती सांग शांघाय सहकारी संघटना असं हिला म्हटलं जातं. म्हणजेच इंग्लिशमध्ये शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन असं आपण म्हटलं जातं एस सी ओ. याची स्थापना आहे मित्रांनो पंधरा जून दोन हजार एक शांघायमध्ये झाली. अधिकृत भाषा चीनी आणि रशियन अशा आहेत. संस्थापक सदस्य याचे चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्ती किर्गिस्तान, तजाकिस्तान, उझबेकिस्तान. नंतर सहभाग आपल्या भारत देशाचा दोन हजार सतरामध्ये झालेला आहे. पाकिस्तानचा सहभाग दोन हजार सतरामध्ये झालेला आहे. इराणचा सहभाग दोन हजार तेवीस आणि बेलारूसचा संस्था सहभाग दोन हजार चोवीस साली झालेला आहे. सध्या एकूण यामध्ये दहा देश आहेत, दोन निरीक्षक देश आहेत, तर दहा संवाद देश भागीदार आहेत. एस सी ओचे प्रमुख जे उद्दिष्ट आहे प्रादेशिक सुरक्षा, आर्थिक सहकार्य, सांस्कृतिक आदानप्रदान, सदस्य देशामध्ये विश्वास, मैत्री आणि शांततापूर्ण सह अस्तित्वाला प्रोत्साहन देणे असा ह्याचा उद्देश असतो. तर ही जी संस्था आहे ही संस्था एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चीनमधील तियाजिन येथे होणार आहे. ही परिषद एस सी ओच्या राज्य प्रमुख परिषदेची पंचवीसवी बैठक आहे. यावेळी चीन संघटनेचे फिरते अध्यक्षपद भूषवते आहे. ही चीनने आयोजित केलेली पाचवी एस सी ओ परिषद आहे. तर पंचवीसवी शांघाय सहकारी संघटना एस सी ओ परिषद एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठिकाण तियानजिनमधील ही नदीच्या किनारी व आयोजित होणार आहे. कार्यक्रमाच्या मध्ये वीसहून अधिक देशाचे नेते, दहा आंतरराष्ट्रीय संघटनाचे प्रमुख सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत सहभागी होणार अशी अपेक्षा आहे. त्यांची दोन हजार एकोणीस एकोणीस नंतरची चीनमधील पहिली भेट असेल. यापूर्वी एस सी ओ परराष्ट्र मंत्र्याच्या परिषदेची बैठक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तियानजिन येथे झाली होती. अशी आपण या ठिकाणी माहिती पाहिली. पुढील प्रश्न आपण स्क्रीनवरती घेऊन येत आहोत. महाराष्ट्र राज्य सरकारने दीडशे दिवसाच्या मिशनमध्ये ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये सर्वोच्च कामगिरी करणारी अशी कोणती महानगरपालिका आहे जिला प्रथम क्रमांक मिळाला? प्रथम क्रमांक मिळ मिळवणारी आपली पुणे नगरपालिका महानगरपालिका ही प्रथम पुरस्कार मिळवणारी पहिली महानगरपालिका ठरली आहे. प्रथम क्रमांकासाठी कोणकोणते घटक महत्त्वाचे ठरले हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पुणे महानगरपालिकेला हा पुरस्कार मिळालेला आहे, ई गव्हर्नन्स पुरस्कार. तर हा जो पुरस्कार मिळालेला आहे त्यासाठी प्रथम क्रमांक येण्यासाठी वेबसाईट व मोबाईल ॲप, ऑनलाईन सेवा, तसेच तक्रार निवारण प्रणाली, ई ऑफिसची अंमलबजावणी, प्रगत तंत्रज्ञानाचा वापर, डेटा ॲनालिसिस आणि ए आय तंत्रज्ञान असं त्यांच्याकडे हे उत्कृष्टरित्या होतं, त्याच्यामुळे त्यांना प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळाला. पुढील प्रश्न आपण या ठिकाणी, नासा आणि I B M यांनी मिळून तयार केलेल्या अत्याधुनिक ए आय मॉडेलचे नाव काय आहे? तर या मॉडेलचं नाव आहे मित्रांनो सूर्या. तर हे सूर्या काय काम करणार आहे? तर सौर वादळाची भविष्यवाणी हे करणार आहे. सूर्यभौतिकी क्षेत्रातील पहिले आधारभूत ए I model हे असणार आहे. नासाच्या सोलार डायनॅमिक ऑब्झर्वेटरी कडून मिळाले मिळालेल्या चौदा वर्षाच्या सतत निरीक्षण डेटावर हे आधारित असणार आहे. हे मॉडेल दर बारा सेकंदाला सूर्याच्या उच्च रिझॉल्युशन प्रतिमा आणि चुंबकीय क्षेत्राची मापे घेणार आहे. सौर फ्लेचरची दोन तासापूर्वी दृश्य भविष्यवाणी हे करू शकते. महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केली. या आधारावर बिहार सरकारने कोणती योजना महिलांसाठी सुरू केलेली आहे? तर ही जी योजना बिहार सरकारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सुरू केलेली ही योजना जी आहे ती योजना आहे महिला रोजगार योजना. या योजनामध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही सुरू केली. राज्यातील कुटुंबातील प्रत्येक महिलेला रोजगार सुरू करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक महिलेला पहिले दहा हजार सुरुवातीला मिळतील. व्यवसाय सुरू केल्यानंतर सहा महिन्यांनी केलेल्या मूल्य मूल्यांकनानंतर दोन लाखापर्यंतची अतिरिक्त मदत त्या महिलांना मिळणार आहे. यामध्ये महिलांची अट अठरा ते साठ वर्ष हवी आहे. महिलांविषयी ही माहिती होती आणि या योजना महिलांविषयी सुरू केलेल्या होत्या. तर विविध राज्यांनी मुलीसाठी आणि महिलांसाठी केलेल्या योजना आपण या ठिकाणी पाहूयात. तर राजस्थानने राजस्थान या सरकारने राजश्री योजना महिलांसाठी सुरू केली. पश्चिम बंगालने महिलांसाठी सुरू केलेली कन्याश्री योजना अर्थात मुलींसाठी सुरू केली. कर्नाटकमध्ये भाग्यलक्ष्मी योजना सुरू केली. मध्य प्रदेशमध्ये लाडली लक्ष्मी योजना सुरू केली. दिल्ली व हरियाणामध्ये लाडली योजना सुरू केली. उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री लाडली योजना सुरू केली. बिहारमध्ये मुख्यमंत्री कन्या सुरक्षा योजना सुरू केली. ओडिसामध्ये किशोरी शक्ती योजना सुरू केली. गोवामध्ये ममता योजना सुरू केली. गो सरस्वती योजना छत्तीसगडमध्ये, महाराष्ट्रामध्ये माझी कन्या भाग्यश्री योजना, उत्तराखंडमध्ये नंदादेवी कन्या योजना, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना अशा महिलांसाठी व मुलींसाठी सुरू केलेल्या योजना आपण पाहिल्या. पाहूयात पुढील प्रश्न. अलीकडेच भारत सरकारने राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक जाहीर केला. यामध्ये सर्वोच्च ऊर्जा निर्देशांक मध्ये उच्च कामगिरी करणारे सर्वोच्च राज्य कोणते? तर हे आहे मित्रांनो आपले लाडके महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्रामध्ये राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक शीर्ष कामगिरी करणारा सर्वोच्च राज्य ठरलेलं आहे. एकोणतीस ऑगस्टला ही यादी प्रकाशित झाली होती. यामध्ये सर्वोच्च कामगिरी करणारे महाराष्ट्र राज्य ठरले आहे. नंतर दुसरे जे सर्वोच्च ठरलं आहे ते आंध्र प्रदेश आणि तिसरं आहे आसाम आणि चौथं आहे त्रिपुरा. असे राज्य दक्ष ऊर्जा दक्षता निर्देशांक अर्थात स्टेट एनर्जी इफिशियन्सी इंडेक्स हा दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. भारतातील दुसरे महावत गाव म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर तामिळनाडू वन विभागाने दुसरे महावत गाव म्हणून कोजिका मुत्ती हत्ती कॅम्प येथे भारतातील दुसरे महावत गाव म्हणून याची निवड केलेली आहे. Annamalai tiger reserve A T आरमध्ये आहे. भारतातील दुसरे महावत गाव हे थेप्पाकाडू हत्ती कॅम्प पहिले महावत गाव म्हणून तामिळनाडूमध्येच आहे. हत्तीची देखभाल करणे करणाऱ्या महावत आणि त्यांच्या सहाय्यकांना कवाडी, उत्तम राहणीमान आणि सुविधा प्रदान करणे हा उद्देश यामागे आहे. असे हे पहिलं महावत गाव आणि दुसरं महावत गाव याच्याबद्दल आपण माहिती पाहिली. पाहूयात पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीस बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कुठे होणार आहे? तर हे आपल्या भारतातील गोवा या ठिकाणी होणार आहे. तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यामध्ये दोनशे सहा खेळाडू सहभागी होणार आहेत. याचं स्वरूप असतं आठ फेऱ्याच्या बाद एक फेरी होत असते. याची बक्षी बक्षिसाची रक्कम आहे दोन डॉलर मिलियन, अर्थात आपल्या भारतीय रुपयामध्ये वीस कोटी रुपयाहून अधिक अशी पुरस्काराची राशी असणार आहे. फिडे अध्यक्ष अर्काडी दोर्गोकिच असणार आहे. यापूर्वी दोन वेळा आयोजित करण्यात आलेला हा पुरस्कार दोन हजार हा खेळ विश्वचषक बुद्धिबळ दोन हजार पंचवीस आज होणार असला तरी यापूर्वी दोन हजार साली दिल्ली नवी दिल्ली येथे विश्वनाथन आनंद विश्वनाथ आनंद हे विजयी झाले होते. दोन हजार दोन साली हैदराबाद येथे हा झालेला विश्वचषक सामना यामध्ये विश्वनाथ आनंद विजयी झाले होते. आता तिसऱ्या वेळी याचे आयोजन गोव्यात करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढील प्रश्न. अलीकडेच आपण पाहिलं की डॉलरची किंमत ही खूप महागली आहे. डॉलर सध्या खूप महाग झाला आहे. तो कितीने महागला आहे? तर डॉलर हा एक यू एस डी बरोबर अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंधरा रुपयाने वाढला आहे. म्हणजे एक यू एस डी बरोबर अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंधरा असं होतं. तर पाहूयात डॉलर स्वातंत्र्यवेळी कसं होतं. स्वातंत्र्याचा जो काळ होता एकोणीसशे सत्तेचाळीस, त्यावेळी डॉलरचं स्वरूप कसं होतं? तर एक यू एस डी बरोबर तीन पॉईंट तीस रुपये हे त्याचं मूल्य होतं. आता एकोणीसशे सदुसष्टला एकदा वाढ झाली होती त्याच्यामध्ये भारत चीन युद्धाच्या वेळी एक यू एस डी बरोबर सात पॉईंट पन्नास रुपये त्याचं त्याचं मूल्य होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आर्थिक संकटामुळे एक यू एस डी बरोबर बावीस पॉईंट चौऱ्याहत्तर असं त्याचं मूल्य राह राहिलं. दोन हजारमध्ये एक यू एस डी बरोबर चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव असं त्याचं मूल्य होतं. दोन हजार पंचवीस म्हणजे आज रोजी एक यू एस डी बरोबर अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंधरा रुपये असं त्याचं मूल्य असणार आहे. म्हणजेच डॉलर सध्या सर्वात महाग झालेला आहे. चर्चेतील मुद्दा, मुंबई ते कोकण रोरो फेरी सेवा.
ही मुंबई ते कोकण रोरोजी फेरी सेवा होती. ही कोणत्या ठिकाणाहून सुरू होणार होती? हिचं प्रारंभीचं जे स्थळ आहे मित्रांनो, ते होतं मुंबईचा भाऊचा डक्का म्हणजेच प्रिन्सेस डॉक. ही रोरो म्हणजे रोल ऑन रोल ऑफ अशी ही सेवा होती. ही सेवा प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. मुंबई ते कोकणाला जाणारी ही रोरो सेवा आहे. जहाजाचं नाव आहे एम टू एम प्रिन्सेस. क्षमता आहे सहाशे छप्पन प्रवासी, पन्नास चारचाकी वाहने कार्स, तीस दुचाकी बाईक्स. रोरो म्हणजे रोल्स ऑन रॉल ऑफ असं आपण आत्ताच पाहिलं. प्रारंभीचं स्थळ याचं उत्तर आहे भाऊचा डक्का, मुंबईचा भाऊचा डक्का प्रिन्सेस डॉक. हे रत्नागिरी ते सिंधुदुर्ग सिंधुदुर्गपर्यंत जाणार आहे. प्रवास वेळ आहे दहा ते बारा तासावरून फक्त तीन ते पाच पॉईंट साडेपाच तास कमी होईल आणि वेग आहे पंचवीस नॉट्स. हे दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रोरो फेरी आहे. तिकीट आहे पंचवीसशे ते नऊ हजार किंमत आहे. ही सेवा मुंबई मांडवा अलिबागच्या दुसऱ्या यशस्वी रोरो सेवेनंतर महाराष्ट्रातील दुसरी अशी सेवा आहे. तेरावी I C C महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस ही कोणत्या दोन देशामध्ये याचं आयोजन होणार आहे? तर याचं आयोजन मित्रांनो भारत आणि श्रीलंकामध्ये होणार आहे, जे की तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर म्हणजेच याचे दो तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर या दिवशी यांचे सामने होणार आहेत. सामने होणारे ठिकाणे आहेत गुवाहाटी, इंदूर, नवी मुंबई, विशाखापट्टणम म्हणजे भारतामध्ये आहेत आणि कोलंबोमध्ये म्हणजे श्रीलंकामध्ये एक सामना होणार आहे. बक्षीस रक्कम आहे दोन हजार पंचवीसची चार डॉलर पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष रुपये, सुमारे एकोणचाळीस पॉईंट पंचावन्न कोटी रुपये. स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात मोठी ही रक्कम आहे. एकूण संघ आठ संघ या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्यामध्ये Bharat, Sri Lanka, Australia, England, New Zealand, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश आणि पाकिस्तान. महिला क्रिकेटला पुरुष क्रिकेटच्या बरोबरीने आणण्यासाठी बक्षीस रकमेत मोठी वाढ या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येते. मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस स्पर्धा जयपूरमध्ये झाली होती. याचा विजेता कोण ठरलेला आहे? तर याचा विजेता जे ठरलेला आहे लोरेना रुजुस, ही स्पेनची नागरिक आहे, तर ही विजेता ठरलेली आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली झालेली ही जी स्पर्धा होती याचं आयोजन जयपूर राजस्थानमध्ये केलेलं होतं. फर्स्ट रनर अप ही भारताची काजिया लिज मेझो ही झालेली आहे. सहभागी देश चोवीस देशाच्या प्रतिनिधी या ठिकाणी सहभागी झाले होते. स्पेनला पहिल्यांदाच मिस टीन इंटरनॅशनलचा किताब मिळालेला आहे. अलीकडेच कोणत्या गोलंदाजाने आपल्या टी ट्वेंटी या सामन्यातून निवृत्ती घेतलेली आहे? तर हा मित्रांनो ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्क याने टी ट्वेंटीमधून आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर ही निवृत्ती त्याने आपल्या वन डे क्रिकेटर याकडे लक्ष ठेवण्यासाठी आणि कसोटी सामन्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी हा निर्णय त्याने घेतलेला असल्याचे दिसून आले आहे.
तर त्याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये त्याची कारकीर्द पा पासष्ट टी ट्वेंटी त्यांनी खेळलेले आहेत. एकोणऐंशी विकेट त्यांनी घेतलेले आहेत. चार चारास वीस असा सर्वोत्तम कामगिरी त्यांनी केलेली आहे. तेवीस पॉईंट एक्क्याऐंशी अशी सरासरी त्याची राहिलेली आहे. अलीकडेच कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स अर्थात लेखा नियंत्रक म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर टी सी ए कल्याणे यांची ही निवड झालेली आहे. त्यांची नियुक्ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी झाली. एकोणतीसव्या त्या सी जी ए बनल्या आहेत. यांच्या अगोदर त्या जागी एस एस दुबे म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचच्या भारतीय सिव्हिल अकाउंट सेवा या I C A एसच्या त्या विद्यार्थिनी आहेत. शिक्षण त्यांचं एम ए जे एन यूमधून झालेलं आहे. एम फिल ही पदवी त्यांच्याकडे आहे. चौतीस वर्षाहून अधिक अनुभव सर्जनशील वित्तीय व्यवस्थापन, लेखा शासन आणि प्रशासनात त्या कार्यालयात का कार्यरत आहेत. सी जी ए ही भारत सरकारची मुख्य लेखा सल्लागार अशी संस्था आहे. त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. कार्यकाळ सहा वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्षपर्यंत असतो. पिकलबॉल विश्वचषक ह्या ज्या स्पर्धा आहेत त्या कोठे होणार आहेत? तर ह्या मित्रांनो अमेरिकेमधील फ्लोरिडा या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. पहिल्यांदाच आपला भारत या ठिकाणी राष्ट्रीय संघ पाठवणार आहे, म्हणून ही खूप विद्यार्थ्याच्या दृष्टीने महत्त्वाची बातमी असणार आहे. आपला राष्ट्रीय संघ या ठिकाणी पहिल्यांदाच भारत पाठवत आहे. त्यानिमित्ताने सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या स्पर्धा या ठिकाणी पाल पार पडणार आहेत. पन्नासहून अधिक देश या ठिकाणी सहभागी असतील. दोन हजार चोवीसच्या आसियन ओपन पिकल बॉल चॅम्पियनशिपमध्ये भारताने चार सुवर्ण आणि दोन कांस्य पदक जिंकली होती. बॅडमिंटन विश्व विश्वचषक दोन हजार सव्वीसचे आयोजन कोठे होणार आहे? तर बॅडमिंटन विश्वचषक दोन हजार सव्वीसचे आयोजन मित्रांनो भारतात होणार आहे. त्याचं ठिकाण आहे नवी दिल्ली. घोषणा आहे badminton world federation B W F ने पॅरिस येथे त्याची घोषणा एक सप्टेंबर रोजी करणे केली. आयोजन ऑगस्ट दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. दोन हजार सव्वीसची ही तीसवी आवृत्ती असणार आहे. एकोणतीसवी आवृत्ती पॅरिस येथे फ्रान्स येथे झाली होती. भारतामध्ये सतरा वर्षांनी या स्पर्धेचं आयोजन होणार आहे. दोन हजार नऊमध्ये भारतात झालेल्या या स्पर्धा हैदराबादमध्ये झाल्या होत्या. भारताच्या दुसऱ्या वेळी बी डब्ल्यू एफ विश्वचषक आयोजन होणार आहे. अशी ही बॅडमिंटन विश्वचषकची माहिती आपण पाहिली.